नमस्कार, माझं नाव तानाजी चिमणी चांदणे. आम्ही राहायला इथे दावण परभणीमध्ये बाजार येथे. तर आमचं शेती इथं जवळपासच आहे आणि हे बिझनेस म्हणजे करण्याचं कारण की हे आमचे बोबडे सर हे चालू आहे आणि यांचे आमचे वरिष्ठ समजा नीरज सर, आव्हाड फॅमिली यांच्या थ्रू आम्ही याला बिझनेस चालू केले. आणि हे कारण म्हणजे की असं आहे की बस हे बिझनेस माझ्या मनात काही नव्हता, पण हे मॅडमचं आमच्या ते बहिणी बहिणीचं काहीतरी झालेलं आहे, तर मी म्हणलो आपल्याला काही याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. हे आम्ही बिझनेस 2-2.5 वर्षाखाली सुरू केला, पण हे खेळत खेळत आतापर्यंत आम्ही ATC rank achiever केलेली आहे. तरी पण आता हे मोहरी याच्या मोहरी जरा मन लावून काम करावं लागतं, बाकी दुसरं काही एवढं बोलतो.
जोरदार जोरदार टाळ्या होत्या, जोरदार.
चालते, धन्यवाद. सर्वप्रथम माझा परिचय. माझं नाव हर्षलता तानाजी चांदणे आहे आणि आज इथं तुम्ही सर्वजण मानसन्मान तुमच्या समोर होत आहे, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर आज सांगायला खूप आनंद होत आहे की आम्हाला ज्या इंडस्ट्रीमध्ये आणलं असे आमचे नातेवाईक आहेत आणि ती माझी सख्खी बहीण बोबडे मॅडम आणि बोबडे सर यांचे धन्यवाद, कारण तर त्यांनी ह्या बिझनेसमध्ये बळजबरीनं मला आणलेलं आहे. या बिझनेसमध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा बळजबरीनंच आणला जातो. एखादाच व्यक्ती असू शकतो की ते चला बाबा मी पण येतो असं म्हणणारा असू शकतो, असं होत नाही. तर ह्या बिझनेसमध्ये आलो आणि सुरुवातीला आपल्या मार्केटमध्ये आपण काही ना काहीतरी काम करतच असतो. तसं आम्ही शेतामध्ये, आमची शेती जवळच असल्यामुळं आम्ही शेतामध्ये भाजीपाला पिकवायचो आणि मार्केटमध्ये विटावर न घालता आम्ही स्वतः बसून विकायचो, तर चार पैसे जास्त येतात म्हणून. आणि हे करत असताना आम्ही जेव्हा या बिझनेसमध्ये सुरुवात कशी सांगायची झालं तर या बिझनेसमध्ये यांनी आम्हाला भुवास्त्र करायचं आहे म्हणून होला तर हो म्हणलं होतं. करण्याचा आणखी आम्हाला कळतही नव्हतं, काही करायचं आहे आमची स्वप्न पण नव्हते. आणि यांनी आम्हाला भुवास्त्र आणून दिलं होतं आणि हे भुवास्त्र आम्ही शेतामध्ये टाकलं, पण त्याचा रिझल्ट पण खूप भारी आला होता. पण आम्ही असा विचार केला, आम्ही जर लोकांना सांगायला गेलो तर आमचा कोणीही विश्वास ठेवणार नाही, म्हणून या बिझनेसला आम्ही करतच नव्हतो. पण असं झालं की बघा, काही त्याच्यामध्ये जर आपण पॉझिटिव्ह जर विचार करायला लागलं तर आलेली समस्यासुद्धा आपल्याला ती चांगल्या मार्गाकडे पाठवू शकते. असंच उन्हाळ्याचा दिवस आला, आम्ही भाजीपाला टाकलेला होता आणि भाजीपाला टाकलेला पूर्णपणे ऊन पडलं आणि ऊन पडल्यामध्ये त्याच्यामध्येच आमचा डिपू जळून गेला आणि डिपून जळाल्यामुळं आमचा जो भाजीपाला निघालेला होता ते पूर्णपणे वाळून गेला आणि वाळून गेलेला भाजीपाला असल्यामुळं आमच्या हाताला काहीही काम नव्हतं आणि हैदराबाद टूर हा लागला होता. जसं की आजचे काकडे फॅमिली, बरोबर आहे ना? आजचे काकडे फॅमिली ही शिमला टूर अचीवर झालेली आहे. तसंच आम्ही हैदराबाद टूर अचीव केला आणि ह्या हैदराबाद टूर अचीव करण्यासाठी 30,000 रुपयाची शॉपिंग होती आणि 30,000 रुपये देण्यासाठी एक महिला काय म्हणते, आमच्याजवळ पैसे नाहीत, आम्हाला यायचं नाही. पण आमच्या सरांचं स्वप्न होतं की विमानात बसून जाऊ आणि मी म्हणलं तुमचं एकल्याचं करा, माझी काही इच्छा नाही. पण हा पुढाकार जो घेतला म्हणजे आमच्या सरांनी, तर सरांचे धन्यवाद. मनात तर होतं माझ्या की आपल्याला हा बिझनेस करायचा आहे, पण आमचे सर म्हणत होते माझ्याच्यानं होत नाही. पण जेव्हा शॉपीचा विषय, विमानात बसण्याचा विषय जो होता तर आमच्या सरांचा होता. तर सरांनी आम्ही शॉपी घेतली आणि शॉपी घेऊन आम्ही ते जे प्रोडक्ट होते आम्ही 8 दिवसामध्ये लोकांना दिले आणि लोकांना दिल्यानंतर 30,000 रुपये आमच्या आम्हाला परत आले. आणि परत आल्यानंतर आणखी बोबडे सर आणि मॅडम म्हणले एकलेच जाणार आहेत का? आणि एकलेच जाणार आहेत का म्हणल्यानंतर आमचे सर म्हणले नाही नाही, आम्हाला दोघाला पण यायचं आहे. आणि आमच्या दोघांचा टूर झाला आणि तिकडे गेल्यानंतर असं वाटलं की आपलं आयुष्य जे आहे शेतात नाही आहे तर आपण बाहेर पण जग आहे, त्या जगामध्ये फिरू शकतो. आणि ह्या जगामध्ये फिरण्यासाठी आयुष्य दिलेलं आहे देवानं. आणि माणसाचा जन्म 84 लक्ष योनी फिरून आल्यानंतर मिळतंय असं म्हणतात, माहिती नाही. तर ह्या बिझनेसमध्ये आल्यानंतर मग हे स्वप्न आमचं पूर्ण झालं, विमानात बसण्याचं पाहिलं नसतानाही. आणि नंतर मग.